नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवायला अतिशय सोपा आणि चवीला पण अप्रतिम लागतो असा मिक्स डाळीचा दाल तडका बनवणार आहोत. तर हा दाल तडका बनवायला काय काय साहित्य लागतं ते आता आपण बघूयात. इथे मी एक वाटी भरून मिक्स डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून अर्धा ते पाऊण तास पाण्यात भिजत ठेवली होती. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एक आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडासा कढीपत्ता लागेल. आणि इथे मी 2 कांदे आणि थोडीशी कोथिंबीर असं मी बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि ही डाल आपण डायरेक्ट कुकरमध्येच बनवणार आहोत. चला आता आपण डाल बनवायला सुरुवात करूयात. कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी घालूया, लसूण घालूया, आलं घालूया, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घालूया आणि लसूण थोडीशी आपण लालसर होईपर्यंत परतून घेऊया. आणि आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा हिंग घालूया, कांदा घालूयात. आणि कांदा साधारण रंग बदलेपर्यंत आपण हा परतून घेऊया. कांदा आपला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता हा टोमॅटो घालूयात आणि टोमॅटो पण एखाद 2 मिनटं परतून घेऊया, कारण जास्त आपल्याला हा परतवायचा नाही आहे. आपण कुकरमध्येच डाळ बनवत असल्यामुळे तो शिजेल.
आता आपण याच्यामध्ये डाळ घालूया, थोडं पाणी घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि याला 2 शिट्ट्या करून घेऊयात. याच्या डाळीबरोबर मी 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ घालूया आणि मी अर्धा चमचा गरम मसाला घालतीये आणि आता हे छान मिक्स करून घेऊया आणि याला 2 शिट्ट्या करून घेऊया. मग 2 शिट्ट्या झाल्यावर डाळ शिजल्यावर आपण याला वरनं छान वेगळा तडका द्यायचा आहे. आपली डाळ शिजेपर्यंत आपण याचा वरनं जो तडका घ्यायचा आहे तो बनवून घेऊया. तर मी कढल्यामध्ये 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे घालूया, हिंग घालूयात, नंतर कढीपत्ता घालूया, लाल सुक्या मिरच्या घालूया आणि पाव चमचा लाल तिखट घालूया. मस्त आपली ही फोडणी तयार झालेली आहे, तडका तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊयात. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. आता याला आपण जो वर तडका बनवलेला आहे तो याला तडका घालूया. मस्त आपली मिक्स डाळींचा दाल तडका तयार झालेला आहे. आता आपण हा सर्व करूयात. छान शिजली आहे बघा डाळ. मस्त गरमागरम असा आपला मिक्स डाळींचा दाल तडका तयार झालेला आहे. याच्यावरनं मी थोडीशी परत फोडणी घातलेली आहे. चवीला अप्रतिम आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर तेव्हा तुम्ही हा दाल तडका नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.